नमस्कार. गेल्या 10 वर्षापासून हा जो खानदेश महोत्सव सुरू आहे आणि त्याचं आयोजन एकदम उत्तम आहे. अशा पद्धतीने आम्ही या खानदेश महोत्सवात गेल्या 6 वर्षापासून नित्यनियमाने दरवर्षी आम्ही इथे येतो आणि पूर्ण फूड स्टॉल आपण बघाल, आजूबाजूला जे फूड स्टॉल आहेत त्या फूड स्टॉलचा आम्ही आनंद घेतो. जी चव खरी खानदेशाची चव आहे ती चव आम्हाला इथे मिळते. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचा जी मेजवानी आहे, सांस्कृतिक कार्यक्रमाची जी मेजवानी आहे ती मेजवानी आम्हाला इथे मिळते. मी स्वतः एक कलावंत आहे आणि मी कला बघण्यासाठी माझ्या मुलीला, माझ्या सौभाग्यवतीला सोबत घेऊन आम्ही इथे सर्व कला आणि पाककला या सर्व गोष्टींचा आनंद इथे घेतो. धन्यवाद.
खूप छान वाटलं आणि एकाच ठिकाणी वेगवेगळे पदार्थ जे आहे, पदार्थांची मेजवानी इथे आम्हाला मिळते, हे खूपच सुंदर आहे. गरमागरम आम्हाला लेडीजला मिळतंय, ते त्याहूनही उत्तम आहे. खूपच सुंदर आणि नियोजन आणि इथे मेजवानी बरोबरच मनोरंजनासाठी डान्स आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ते पण सुंदर, अतिउत्तम. आणि असा महोत्सव मला वाटतं वर्षात दोनदा असायला पाहिजे.
हे 10वं वर्ष आहे बहिणाई महोत्सवचं आणि मी दरवर्षी आवर्जून येतो आणि माझं संपूर्ण कुटुंब आणि मित्रपरिवाराला मी सांगत असतो का एकदा तुम्ही खाद्य संस्कृती आणि इथले सगळे स्टॉल्स हे तुम्ही इथे सर्वे करा आणि एन्जॉय करा. खूपच सुंदर आणि एक खेळीमेळीच्या वातावरणात आपण या महोत्सवाचा आनंद घेत असतो. धन्यवाद.